Shri शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. दिनांक 15 जून 2024 रोजी व्यापाराचा, बुद्धीचा, स्मरणशक्तीचा तसेच त्वचेचा आणि बोलण्याचा, कम्युनिकेशनचा कारक ग्रह, ज्याला एवढी सगळी कारकत्व प्राप्त आहे, तो ग्रह म्हणजे बुध. बुधग्रह बदलणार आहे आणि तो आपल्या मित्रराशी वृषभेतून नंतर पुढे आपल्या स्वराशीत मिथुनेमध्ये प्रवास करणार आहे. बुधग्रह हा ग्रहांमध्ये राजकुमार आहे. त्याचा पौराणिक मंत्र आहे प्रियंगुकलिका श्यामं रूपेणा प्रतिबुधम सौम्यम सौम्यगुणोपेतम तम बुधम प्रणमाम्यहम. हा बुधाचा पौराणिक मंत्र आहे आणि त्याचा बीज मंत्र आहे बुम बुधाय नमः अथवा ब्राम ब्रीम ब्रौं सहा बुधाय नमः हा मंत्र आहे. बुधग्रह हा कोणतीही गोष्ट रिपीट होण्याचा म्हणजे रिपिटेशन्सचाही कारकग्रह आहे आणि तो शेअर मार्केटचा सगळ्यात मोठा कारकग्रह आहे. राहू हा तुम्हाला शेअर मार्केटमध्ये अचानक धन देतो, परंतु बुध हा ग्रह तुमच्या बुद्धीने शेअर मार्केटचं कारकत्व त्याच्याकडे असल्यामुळे त्यातून यशाची प्राप्ती करून देणार आहे. कारण शेअर मार्केटचं फील्डच बुधाच्या अंडर आहे. कारण वाणिज्य म्हणजेच कॉमर्स, ई कॉमर्स हे सर्व बुधाच्या अंडर येते. अध्यापन हे सुद्धा बुधाच्या अंडर येते, कारण तो बुद्धीचा कारक ग्रह आहे. कॉमर्स क्षेत्रातला सर्व भाग, मग तो फायनान्स असेल, मार्केटिंग असेल, बिझनेस मॅनेजमेंट असेल, हे सर्व बुधाच्या अंडर येतं. मग बुधग्रह हा शेअर मार्केटवर कसा प्रभाव पुढील एक महिना टाकणार आहे याची आपण संक्षिप्त माहिती घेऊ की शेअर मार्केटमध्ये बुधग्रह कशी उंची गाठणार आहे. शेअर मार्केट हे कधी उच्चांक गाठतं तर कधी ते नीचांकावर असतं, म्हणजेच तो एक सट्ट्याचाच भाग आहे. परंतु बुधग्रह त्याचा कारक असल्यामुळे आणि तो स्वराशीत जात असल्यामुळे आणि मिथुनेत जात असल्यामुळे तो कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये तृतीयातून जाणार आहे. आणि तृतीय स्थान हे ऊर्जा, साहस, पराक्रम, रिस्क मॅनेजमेंट, रिस्क घेणे या सगळ्या गोष्टींसाठी आहे. आणि बुधग्रह तिथे एक महिना वास्तव्य करणार आहे 15 जून 2024 पासून पुढील एक महिना. तर बुधाच्या अंडर जेवढे पण व्यापार येतात, म्हणजे त्याच्या अखत्यारीमध्ये जेवढे व्यापार येतात आणि त्या व्यापार करणाऱ्या ज्या कंपन्या लिस्टेड आहेत त्या सर्व कंपन्यांचे शेअर मार्केटचे भाव हे तुम्हाला वाढताना दिसून येतील. म्हणजे ज्या कंपन्या लिस्टेड आहेत ई कॉमर्ससाठी, ज्या कंपन्या लिस्टेड आहेत बिझनेस मॅनेजमेंटसाठी, ज्या कंपन्या लिस्टेड आहेत बँकिंग क्षेत्रासाठी, म्हणजे बँकिंग क्षेत्रामध्ये असलेल्या कंपन्यांचे शेअर हे अप जाणार आहेत. तसेच ज्या इन्स्टिट्यूट अथवा ज्या एज्युकेशनल म्हणजेच एज्युकेशन इन्स्टिट्यूट ज्या लिस्टेड आहेत शेअर मार्केटमध्ये त्यांचेही शेअर वरती जाणार आहेत. तसेच बुध हा कम्युनिकेशनचा कारक आहे, म्हणजे ज्या कंपन्या कम्युनिकेशन रिलेटेड मटेरियल बनवतात, मग ते मोबाईल थ्रू असलेलं कम्युनिकेशन असू दे, लॅपटॉप थ्रू असलेलं असू दे, जिथे कम्युनिकेशनचा संबंध आहे आणि कम्युनिकेशन रिलेटेड मटेरियल ज्या कंपन्या बनवतात आणि त्या ज्या कंपन्या लिस्टेड आहेत त्या शेअर मार्केटमध्ये त्या कंपन्यांचा शेअर हा उच्चांकाला जाताना दिसून येणार आहे. तसेच बुधग्रह हा ललित कलांचा कारक ग्रह आहे. म्हणजे ज्या कंपन्या इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये आहेत त्यांचेही शेअर वरती जाताना तुम्हाला दिसून येणार आहेत. तसेच बुध ग्रह हा ज्या ग्रहाबरोबर जातो त्या ग्रहाची तो फळं देतो आणि तो राजकुमार आहे आणि सूर्याच्या तो नेहमी जवळ असतो, त्यामुळे तो सूर्याबरोबर बुधादित्य योग महिन्यातून अनेक वेळा तो तयार करतो. त्यामुळे सूर्यग्रहाबरोबर गेल्यामुळे आणि ते मिथुनेत गेल्यामुळे मिथुन ही बुधाची स्वराशी आहे आणि तिथे तो सूर्याबरोबर जाणार आहे आणि सूर्य हा सरकारचा कारक ग्रह आहे, राजा आहे आणि सत्ता आहे. मग सरकार ज्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे, मग ते मिलिटरी असेल, डिफेन्स सेक्टर असेल अथवा तृतीय स्थानावरनं ट्रॅव्हलिंगचा प्रवास होतो म्हणजे रेल्वे असेल, मग ज्या कंपन्या रेल्वेला मटेरियल पुरवतात, मग कोणतं मटेरियल पुरवतात याचाही विचार होईल. मग ज्या कंपन्या रेल्वेला कम्युनिकेशनसाठी मटेरियल पुरवतात आणि ज्या लिस्टेड आहेत अशा सर्व कंपन्यांचे शेअर मार्केटमध्ये शेअरचा जो भाव आहे तो तुम्हाला वाढलेला दिसेल. तसेच ज्या कंपन्या ई कॉमर्स रिलेटेड काम करत आहेत अथवा परदेशामध्ये कम्युनिकेशन करण्याचं कार्य करत आहेत जे इंटरनेट थ्रू रात्री होतं, तर त्या सर्व गोष्टींसाठी बुध हा ग्रह कारणीभूत आहे. त्या त्या ठिकाणी तुम्हाला शेअर मार्केटमध्ये शेअरचे भाव हे वाढलेले दिसतील. थोडक्यात बुध ग्रह कम्युनिकेशनचा कारक आहे, म्हणजे कम्युनिकेशन रिलेटेड असलेल्या कंपन्यांचे शेअरचे भाव वाढणार आहेत. तसेच तो व्यापारी वृत्तीचाच ग्रह आहे, म्हणजे जे संपूर्ण लोक बुधाच्या रिलेशनमध्ये व्यापार करत आहेत तर त्या लोकांना आपापल्या क्षेत्रामध्ये यशाची प्राप्ती होताना दिसून येणार आहे. थोडक्यात पुढील एक महिन्यामध्ये बुध या ग्रहाच्या प्रभावामुळे शेअर मार्केट हे उच्चांक गाठताना दिसून येईल, यात संशय नाही. श्री शिवाय नमस्तुभ्यम. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओविषयी आपल्याला माहिती मिळेल आणि आपले ज्ञानवर्धन होईल. श्री शिवाय नमस्तुभ्यम.